पोलीस मित्र असोसिएशनचा वर्धापन दिन औपचारिक स्वरूपात उत्साहात साजरा, पदाधिकाऱ्यांनी केल्या भावना व्यक्त. पोलीस मित्र असोसिएशनची स्थापना पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. वसा पोलिसांच्या सेवेचा हे ब्रीदवाक्य घेऊन जवळपास पस्तीस स्वयंसेवक सोल्जर्स नैसर्गिक आपत्ती असो किंवा मानवनिर्मित आपत्ती असो, अनंत चतुर्थी असो की नवरात्री उत्सव असो, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून रस्त्यावर बंदोबस्तासाठी सदैव विना मोबदला तत्परतेने कार्यरत राहिले आहेत. अशातच सामाजिक बांधिलकी जपत पदाधिकारी व सदस्य यांनी अनेक सामाजिक शासनाचे उपक्रम राबवले आहेत. यामध्ये महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे, उपाध्यक्ष नियाज जमादार, सचिव अमित मोरे, महिला राज्य संपर्क प्रमुख रुपाली ठोमके, टीम प्रमुख मिलिंद चव्हाण, उपटीम प्रमुख अनिकेत गुरव, इचलकरंजी शहर अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, उपाध्यक्ष सरस्वती हजारे, महिला जिल्हाध्यक्ष नंदा जगदाळे, शिरोळ महिला अध्यक्ष राजश्री हंकारे, संघटिका भाग्यश्री कुंभार व इतर पदाधिकारी व सदस्य यांचे मोलाचे योगदान मिळाले आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, व्यावसायिक अशा अनेक क्षेत्रात पोलीस मित्र असोसिएशनने आपले वेळोवेळी सर्वसामान्यांना सहकार्य केले आहे. पंधरा ऑगस्ट रोजी पोलीस मित्र असोसिएशन टीम आपल्या ड्रेस कोडमध्ये ग्राउंडवर सज्ज झाली म्हणून हा दिवस पोलीस मित्र असोसिएशनचा स्थापना दिवस म्हणजे वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. पोलीस मित्र असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त राजकीय, सामाजिक, शासकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. पोलीस मित्र असोसिएशनमध्ये कार्यरत असलेल्या पदाधिकारी यांनी काम करत असताना आपले अनुभव व्यक्त केले. Police of India news मीडियासाठी शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाण.
जय हिंद. मी डॉक्टर युवराज मोरे, संस्थापक अध्यक्ष, पोलीस मित्र असोसिएशन, महाराष्ट्र राज्य. आज पोलीस मित्र असोसिएशनचा दुसरा वर्धापन दिन. यानिमित्त अ, सर्व पोलीस मित्र असोसिएशनच्या पदाधिकारी, सदस्य आणि टीमला पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून मी अ, सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच स्वातंत्र्य दिनाचे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आज पोलीस मित्र असोसिएशनला अ, दोन वर्ष पूर्ण होत आहेत आणि या माध्यमातून आम्ही सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवले. टीम आमची जी आहे ती म- जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कार्यरत असून आम्ही अनेक अ, चांगले उपक्रम राबवले. सर्वसामान्य नागरिकांना चांगल्या पद्धतीनं सेवा देण्याचं काम केलं आणि यामध्ये अ, आपल्या पोलीस मित्र असोसिएशनचे उपाध्यक्ष नियाज जमादार सर, सचिव अमित मोरे, डॉक्टर रजनी शिंदे मॅडम महिला राज्याध्यक्ष, त्यानंतर इतर सर्व टीम, महिला जिल्हाध्यक्ष नंदा जगदाळे मॅडम व इचलकरंजी तालुका शहर अध्यक्ष आशा वाघिरे मॅडम, सचिव संगीता रुगे मॅडम, त्यानंतर सर्वच पदाधिकारी, इथं आपले अ, करवीर तालुका अध्यक्ष विष्णू नवाळे आणि टीम, यांनी सर्व अशा म्हणजे रुपाली ठोमके असतील आमच्या राज्य महिला राज्य संपर्क, जे पदाधिकारी आहेत कार्यरत, त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना की माझ्या खांद्याला खांदा लावून या सर्वांनी पोलीस मित्र असोसिएशनचं कार्य अख्ख्या महाराष्ट्रभर आज जवळजवळ सतरा जिल्ह्यात आपण कार्यरत आहोत आणि या सतरा जिल्ह्यात कार्यरत राहण्यासाठी यांनी माझे जे योगदान, मोलाचं योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो.
जय हिंद. अ, पोलीस मित्र असोसिएशनच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त व स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या पोलीस मित्र असोसिएशनचा दुसरा वर्धापन दिन आहे. त्याबद्दल मी आमचे संस्था संस्थेचे संस्थापक अ, युवराज मोरे सर यांना अ, शुभेच्छा देते. त्यांनी पूर्ण पूर्ण भारतभर अ, पोलीस मित्र असोसिएशनचे एवढे व्याप वाढवले आहे की म्हणजे कामाचं स्वरूप बघितलं तर पूर्ण अ, राज्यभर चांगलं काम चालू आहे. मी एक अ, राज्य संपर्क रुपाली ठोमके म्हणून मी अ, मी पण काम करते आहे पोलीस असोसिएशनमध्ये. मग मला पण खूप आनंद होता.
नमस्ते, माझं नाव नंदा जगदाळे आहे. अ, मी गेले सहा महिन्यापासून पोलीस मित्र असोसिएशन यामध्ये काम करत आहे. काम करत असताना आलेला अनुभव खूप चांगल्यारीत्या मला मिळालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी मी पोलीस मित्र असोसिएशनचं नाव घेऊन गेलेले आहे त्या त्या ठिकाणी मला आदर सन्मान मिळालेला आहे. जे काम हाती घेतलेलं आहे त्यामध्ये मला यश मिळालेलं आहे आणि हे सर्व काही मला पोलीस मित्र असोसिएशनच्या मार्फत करण्याची संधी मिळालेली आहे. त्याचबरोबर पोलीस मित्र असोसिएशन जॉईन केल्यापासून आम्ही अनेक उपक्रम राबवले. अ, त्या उपक्रमामधून आम्हाला अनेक अ, गोष्टी अ, करण्यासाठी अनेक लोकांचा सहकार्याचं सहाय्य मिळालं. याबद्दल मी पोलीस मित्र असोसिएशनची मनापासून आभारी आहे. असंच सामाजिक काम पुढे घेऊन जाण्यासाठी पोलीस मित्रातल्या प्रत्येक एक व्यक्तीनं आम्हाला सपोर्ट करावा आणि अ, असंच सहाय्य आम्हाला त्यांचं राहावं ही विनंती.
पोलीस मित्र असोसिएशनच्या दुसऱ्या वर्धापनचा आज दिवस आज साजरा इथं होत आहे. त्या पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर युवराज मोरे सर, राज्याध्यक्ष रजनीताई शिंदे, प्र टीम प्रमुख मिलिंद सर, कोल्हापूर जिल्हा जिल्हा अध्यक्ष नंदा जगदाळे मॅडम, संस्थापक उपा उपसंस्थापक नियाज सर यांच्या, तसेच मी पदाधिकारी पोलीस मित्र असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे पहिल्यांदा अभिनंदन करते की त्यांच्या ह्या कार्यामुळे आज आपण हा दुसरा वर्धापन दिन इथे साजरा करत आहोत. त्याबद्दल मी सगळ्यांचे अभिमन अभिनंदन करते. तसेच मी गेले एक वर्ष झालं या पोलीस मित्र असोसिएशनमध्ये काम करत आहे. मला असे भरपूर अनुभव मिळाले. जे सामाजिक कार्य करून आपल्याला जे म्हणजे मानसिक धाडस जे असतं आपल्यातले ते पण मला मिळालं आणि माझी कामं कुठेच तटत न नाही आहेत, ज्यामुळे मला सामाजिक कार्य करताना मला आनंद जो झाला आहे तो मी इथूनच मला मिळाला आहे तो. त्याबद्दल मी ह्या संस्थेचं आणि हे संस्था अशीच इतरांचे सामाजिक कार्य करण्यात आम्हाला सहाय्य करू दे आणि आमच्याकडून ते घडू दे, एवढीच मी अपेक्षा पोलीस मित्र असोसिएशनकडून करते आणि सगळ्यांचे पुन्हा एकदा मी अभिनंदन.
नमस्ते, पोलीस मित्र असोसिएशनमध्ये मी काम करते. इचलकरंजी शहर अध्यक्ष आहे. मला डॉ आपले संस्थापक डॉक्टर युवराज मोरे सर आणि आपले राज्याध्यक्ष रजनी शिंदेताई मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मी काम करते आणि त्यांची मला प्रत्येक कामामध्ये मदत आहे. इचलकरंजीमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही कुठल्या कामासाठी गेलो असेल तर त्या ठिकाणी आम्हाला मॅडमांची आणि सरांची मदत भरपूर आहे. पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्हाला त्यांच्यामुळे भेट दिली आम्ही त्यांच्यामुळे आणि त्यांच्यामुळे आम्हाला बऱ्याच ठिकाणी आम्हाला मान मिळालेला आहे. त्यांच्यामुळे आमचं कुठलंही काम आमचं दबलेलं नाही आहे. एका क्षणाला कोणत्याही वेळेला आम्ही त्यांना फोन केला किंवा काही मदत मागितली तरी प्रत्येक क्षणाला त्यांची दोघांचीही आम्हाला मदत प्रत्येक ठिकाणी आहे. आणि आम्ही आमच्या पोलीस पोलीस मित्र असोसिएशनमधून आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम राबवले आहेत. आणि कालच आम्ही झेंडेवाटपचा कार्यक्रम केलेला आहे आणि महि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांचे फॉर्म आम्ही बऱ्याच ठिकाणी भरून घेऊन ते आम्ही ऑनलाईन फॉर्म पण केलेले आहेत.